नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. KAYDA NEWSमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. Paranda दिनांक तेरा, प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड. स्वराज्याच्या संरक्षणासाठी आपल्या बलिदानाची आहुती देणारे शिवाजी महाराजांचे विश्वासू मावळे वीर शिवा काशीद हे इतिहासात कायम अजरामर झाले. ज्ञानेश्वरी शिक्षण संस्था अध्यक्ष तानाजी घोडके यांनी मत व्यक्त केलं आहे की जन्माला शिवाजी काशीद म्हणून जन्मले असले तरी शेवटच्या क्षणी शिवाजी महाराजांच्या नावाने वीरमरण त्यांनी पत्करले, हे लाख मोलाचे आहे. वीररत्न शिवा काशीद यांच्या स्मृतिदिनानिमित्त रविवार दिनांक तेरा शहरातील ऐतिहासिक भुईकोट किल्ला येथे अभिवादनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, ज्ञानेश्वरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तानाजी घोडके, सुवर्णकार संघटनेचे मराठवाडा सचिव प्रमोद वेदपाठक यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. सिद्धी जौहरने शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी पन्हाळगडाला वेढा दिला. या कैदेतून महाराजांची सुटका करण्यासाठी शिवाजी महाराजांचा हुबेहूब वेश परिधान करून सिद्धी जौहरला भेटण्यासाठी गेलेल्या वीर शिवा काशीद यांना प्राणाचं बलिदान द्यावं लागल्याचा इतिहास आहे. आणि यावेळेस प्रकाश काशीद यांनी ऐतिहासिक दाखले देत वीर शिवा काशीद यांच्या जीवन कार्यासह चित्तथरारक प्रसंगासह बलिदानाची माहिती सांगितली. आणि यावेळेस व्यापारी संतोष भालेकर, विशाल काशीद मेडिकल असोसिएशनचे अतुल गोरे, दीपक तनपुरे, उमेश यादव, संतोष गोडगे, डॉक्टर नानासाहेब गरड, वीरेंद्र बाबी काशीद, मयूर डाके, करण काशीद आदींसह नाभिक समाजातील बांधव, शिवप्रेमी नागरिकांची उपस्थिती होती. नुकतेच युनेस्कोच्या फ्रान्सची राजधानी पॅरिस येथील सत्तेचाळीसाव्या युनेस्कोच्या सुरू असलेल्या बैठकीत राज्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अकरा गडकोट किल्ल्यांना जागतिक वारसास्थळ म्हणून मान्यता मिळालेली आहे. यापैकीच एक पन्हाळगड आहे. या पन्हाळगडावर वीर शिवा काशीद यांच्या पराक्रमाची गाथा बलिदान इतिहासात सर्वश्रुत आहे. KAYDA NEWSसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.